मंडळी, कधी तुमच्या व्हॉट्सअपवर अनोळखी नंबरवरून काही अश्लील फोटो आलेत का? किंवा मग व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये तरी तसे फोटो आलेच असतील. त्याही पुढचा प्रकार म्हणजे काही जणांना थेट अश्लील व्हिडिओ कॉल येतात आणि तो कॉल रिसीव्ह केल्यानंतर मग सुरू होतो खरा खेळ. तुम्हाला ब्लॅकमेल करून सातत्याने तुमच्याकडून पैशांची मागणी केली जाते. यालाच सेक्सटॉर्शन असं म्हटलं जातं. प्रामुख्याने पुरुष मंडळी याला बळी पडते. अशा घटनांमध्ये काही जणांनी आत्महत्या केल्याच्याही बातम्या आपण ऐकल्या असतील. पण महिला व मुलींच्या बाबतीत असाच काहीसा प्रकार नुकताच Mumbai त उघडकीस आलाय. 25 वर्षीय शुभम कुमार सिंग, माहिती तंत्रज्ञानात एक्सपर्ट असणारा असा अट्टल सायबर गुन्हेगार, जो मागील 2 वर्षांपासून Mumbai सायबर पोलिसांना सातत्याने चकवा देत होता. अखेर त्याला कर्नाटक राज्यातून नुकतीच अटक करण्यात आली आहे. सोशल मीडियावरील असंख्य महिला व मुलींना त्याने अक्षरशः वैतागून टाकलं होतं. आपल्याकडील कौशल्यांचा पूर्ण वापर त्याने भयंकर अशा सायबर गुन्ह्यांसाठी केला. तो सोशल मीडियावर महिला व मुलींना मेसेज करून व्हर्च्युअल सेक्सची मागणी करायचा. त्याच्या ब्लॅकमेलिंगला काही महिला व मुली बळी सुद्धा पडल्या. पण ज्यांनी आपल्या मागण्यांना नकार दिला त्या त्या महिलांचा या विकृत मानसिकतेच्या आरोपीने असा काही छळ केला की ते ऐकून तुमचाही संताप अनावर झाल्याशिवाय राहणार नाही. आरोपीच्या अटकेनंतर त्याच्या इलेक्ट्रॉनिक उपकरणांमधून अशा काही गोष्टी समोर आल्या ज्यामुळे पोलीसही हादरून गेलेत. काय आहे या सायबर गुन्हेगारीची धडकी भरवणारी स्टोरी, जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अंजली कुलकर्णी आणि तुम्ही पाहताय maharashtrabhumi. सायबर गुन्हेगारी जगतातील किंग म्हणून ओळखला जाणारा आरोपी शुभम कुमार मनोज प्रसाद सिंग हा मूळचा बिहारमधील भागलपूरचा रहिवासी. दिल्ली येथून त्याने अगोदर माहिती तंत्रज्ञानात आपला डिप्लोमा पूर्ण केला. हळूहळू त्याला graphics, HTML, Corel Draw, networking आणि कम्प्युटर ऑपरेशन्सचं सगळं टेक्निकल नॉलेज आलं. थोडक्यात या सर्व गोष्टींमध्ये तो एक्सपर्ट बनला. एखाद्या नामांकित IT कंपनीमध्ये त्याला जॉब करण्याची इच्छा होती, पण त्यात तो अपयशी ठरला आणि कर्नाटकातील एका औद्योगिक खासगी कंपनीत सेक्युरिटी गार्डचं काम करू लागला. पण ते काम केवळ दाखवायचं होतं. आपण घेतलेल्या ज्ञानाचा आणि शिकवलेल्या कौशल्यांचा पूर्ण वापर त्याने सायबर गुन्ह्यांसाठी सुरू केला. लैंगिकदृष्ट्या विकृत असणाऱ्या या आरोपीने पुढे 2 वर्ष असं काही केलं की सगळीकडे खळबळ उडाली. आरोपी शुभम कुमार सिंग हा इंस्टाग्रामवर मुली आणि महिलांना फॉलो करायचा, त्यांना मेसेज पाठवून ब्लॅकमेल करायचा, अश्लील फोटो आणि व्हिडिओ कॉलद्वारे व्हर्च्युअल सेक्सची मागणी करायचा. अनेक महिला व तरुणींना त्यांनी अशा प्रकारचा त्रास दिला, पण त्याच्या मागण्या काही पूर्ण होत नव्हत्या. शेवटी ज्या महिला व मुली त्याला नकार देतात त्यांचे फोटो वापरून त्याने बनावट इंस्टाग्राम अकाउंट तयार करायला सुरुवात केली. प्रोफाईलवर मॉर्फ केलेले अश्लील फोटो ठेवले. त्या अकाउंटवरून अश्लील कंटेंट शेअर करू लागला. सेक्स सर्व्हिस देण्यासाठी त्याने संबंधित महिलांचे मॉर्फ फोटो वापरून रेड कार्डही जाहीर केले, ज्यामुळे त्या महिला व मुलींना आपण sex worker असल्यासारखं वाटू लागलं. समाजात त्यांची नाहक बदनामी होत होती. प्रचंड मानसिक त्रास झाला. त्यातील काहींनी सायबर पोलिसात तक्रार दिली, त्यावर गुन्हे दाखल झाले. पण शुभम कुमार सिंग पोलिसांना प्रत्येक वेळी चकवा द्यायचा. काही महिला व मुली त्याच्या ब्लॅकमेलिंगला बळी पडल्या. त्यांनी आपले फोटो पाठवले आणि व्हर्च्युअल सेक्सही केला.
त्या बदल्यात तुमचे बनावट अकाउंट डिलीट करतो असं त्यांच्याकडून सांगण्यात आलं होतं. आरोपी शुभम कुमार सिंगचा Mumbai सायबर पोलिसांकडून शोध चालू असतानाच कांदिवली येथील एका नामांकित कॉलेजमध्ये BSc शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थिनीने आरोपी विरोधात तक्रार दिली. आरोपीने तिचे नाव आणि फोटो वापरून सलग 3 दिवस 3 बनावट इंस्टाग्राम अकाउंट उघडले होते. मित्रपरिवाराचे मार्गदर्शन घेऊन त्यातील 2 अकाउंट त्या विद्यार्थिनीने ब्लॉक केले होते, पण परत तिसरे अकाउंट समोर आल्याने शेवटी तिने सायबर पोलिसांकडे तक्रार दाखल केली. आरोपी शुभम कुमार सिंग वर अगोदरच गुन्हे दाखल असल्याने त्यात अजून एक सायबर गुन्ह्याची आता भर पडली होती. त्यामुळे त्याला कसून शोध घेण्याची तयारी सुरू झाली. सायबर पोलिसांनी आरोपीच्या संदर्भात गुगल, इंस्टाग्राम आणि फेसबुकच्या नोडल अधिकाऱ्यांच्या मदतीने तांत्रिक तपास सुरू केला. अखेर आरोपीचा IP address track करण्यात पोलिसांना यश आलं. कर्नाटकच्या बेल्लारी जिल्ह्यातील संदूर येथून त्याला रविवारी 15 जूनला अटक करण्यात आली. सोमवारी त्याला Mumbai त आणून बोरिवली महानगर दंडाधिकाऱ्यांसमोर हजर करण्यात आलं. तेव्हा न्यायालयाने आरोपीला पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले आहेत. या गुन्ह्याचा संपूर्ण तपास हा DCP Mahesh Chimte, वरिष्ठ निरीक्षक अशोक होनमाने यांच्या मार्गदर्शनाखाली दहिसर पोलिसांच्या सायबर टीमने केला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपीच्या चौकशी दरम्यान तो माहिती तंत्रज्ञान, कम्प्युटर नॉलेज, सर्व सायबर टेक्निक्समध्ये एक्सपर्ट असल्याचं समोर आलं. त्याच्याकडून जप्त करण्यात आलेल्या मोबाईलमध्ये महिला व मुलींचे 100हून अधिक ईमेल आयडी मिळाले. गैरवापर करण्यात आलेल्या 11 बनावट इंस्टाग्राम आयडी आढळून आल्या. याहूनही गंभीर बाब म्हणजे त्याच्या फोन गॅलरीमधून विविध महिला व मुलींचे तब्बल 13,500 स्क्रीनशॉट आढळून आले. यानंतर पोलीसही अक्षरशः चक्रावून गेले होते. त्याच्याकडून जप्त करण्यात आलेल्या उपकरणांची अजूनही सखोल अशी डिजिटल फॉरेन्सिक तपासणी सुरू असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. दरम्यान या घटनेनंतर कोणत्याही प्रकारच्या सायबर गुन्ह्याची तक्रार त्वरित जवळच्या पोलीस स्टेशनला किंवा सायबर गुन्हे शाखेला करावी असं आवाहन पोलिसांनी जनतेला केलंय. दिवसेंदिवस वाढत चाललेली सायबर गुन्हेगारी आणि या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलेली घटना या संदर्भात तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. धन्यवाद.